पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
बबनदादांच्या संदर्भात बबनदादा तर तिकडं अमेरिकेमध्ये उपचार घेत आहेत, त्यामुळे त्यांच्या संदर्भात त्यांनी कुठेही त्या संदर्भात कुठे काही बोललेलं समोर आलेलं नाही. हे त्याच्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला माजी आमदार तिकडे प्रवेश करतायत, 3-3 4-4 आमदार जातात, हे जे चित्र रंगवलं जातं हे मुळात चुकीचं आहे. हा फक्त मोहोळ तालुक्यापुरताचा विषय आहे. राष्ट्रवादीचा जर विचार केला तर रणजित भैया शिंदे परवा राष्ट्रवादीच्या भरणे मामांच्या बैठकीला संपर्क मंत्री म्हणून त्यांची नियुक्ती झाली आहे. आढावा बैठकीला स्वतः उपस्थित होते आणि बैठकीला उपस्थित असल्यानंतर पुन्हा त्याच नावाची चर्चा करणं काही योग्य नाही.
जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार राजन पाटील, माजी आमदार यशवंत माने यांचं बुधवारी मुंबई येथे भाजपात पक्षप्रवेश होणार आहे असल्याचं निश्चित झालंय. तर माढ्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे आणि विक्रम शिंदे यांनीही नुकतंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती. त्यावेळी रणजित शिंदे आणि विक्रम शिंदे हेही भाजपात जाणार अशी चर्चा झाली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसनं सोलापूर जिल्ह्यात पक्ष बळकट करण्याची जबाबदारी सोपवलेले कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी नुकतेच माढा तालुक्यात घेतलेल्या बैठकीवेळी रणजित शिंदे हे उपस्थित होते. त्यामुळं रणजित शिंदे हे भाजपात जाणार नाहीत अशी चर्चा झाली होती. मात्र आता मोहोळ तालुक्यातील दोन माजी आमदार भाजपमध्ये प्रवेश करणार असतानाच त्यांच्यासोबतच मागील काही दिवसांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेले रणजित शिंदे भाजपात जाणार असल्याची चर्चा पुन्हा सुरू झाली आहे. विधानसभा निवडणुकीवेळी अपक्ष लढण्याचा निर्णय रणजित शिंदे यांनी घेतला होता आणि त्यांचा दारुण पराभव झाला होता. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत माढा तालुक्यात रणजित शिंदे हे कमळ फुलवण्यासाठी सज्ज होणार का हेच आता पाहावं लागेल. तर सोलापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुका भाजप स्वबळावर लढणार असल्याचं सुतोवाच आमदार कल्याण शेट्टी यांनी नुकतेच दिले आहेत. त्यामुळं सोलापूर जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटास आपलेही स्वबळ दाखवावे लागणार आहे असंच म्हटलं जात असतानाच रणजित शिंदे हे बुधवारी भाजपात जाणार का याची उत्सुकता जशी भाजप समर्थकांना लागून राहिली आहे तशीच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या समर्थकांसही देखील लागून राहिली आहे. तर रणजित शिंदे हे देखील बुधवारी भाजपात प्रवेश करणार असल्याची माहिती अक्कलकोटचे आमदार शेट्टी यांनी माध्यमांना दिल्याचं वृत्त प्रकाशित झालं होतं. मात्र मोहोळ तालुक्यात माजी आमदार राजन पाटील समर्थक ज्या पद्धतीनं सोशल मीडियावर भाजप प्रवेशाबाबत मोठ्या उत्साहानं पोस्ट करतायत, फोटो टाकतायत, तसा प्रकार रणजित शिंदे यांच्या समर्थकांकडून फारसा दिसून येत नसल्यामुळं रणजित शिंदे हे भाजपात प्रवेश करणार की नाही हे बुधवारी स्पष्ट होणार आहे असंच म्हटलं जात आहे.